आठवण हा फक्त चार अक्षरी शब्द, पण आयुष्यात खूप महत्त्वाची ही आठवण. आठवण येण्यासाठी काही काळ वेळ लागत नाही. आठवण ही चांगली किंवा वाईट असो, पण ती आपल्या कायम लक्षात राहते. लोक म्हणतात की माणूस आठवणीशिवाय राहू शकत नाही. काही गोड आठवणी कायम आपण मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवतो. आठवणी चेहऱ्यावर कधी हसू आणतात तर कधी डोळ्यात अश्रू. एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या जाण्याने आपल्याला खूप त्रास होतो, पण त्याच्या आठवणीच्या आधारे आपण आयुष्य जगतो. माझं पण तसंच आहे. येणारा दिवस कधीच तुझ्या आठवणीशिवाय जात नाही. दिवस जरी गेला तरी तुझी आठवण जात नाही. खरंच गं, मी खूप मिस करते तुला. आज पण तुझी खूप आठवण येते. तुला कधीच विसरू शकत नाही, कारण माझ्या आयुष्यात तुझ्यामुळेच खूप आनंद झाला आहे. खूप गोड आठवणी निर्माण केल्यास माझ्या आयुष्यात. तुझ्यामुळेच मी खूप गोष्टी शिकले. तू मला शिकवले की शहरात कसं राहायचं, कसं बोलायचं. तू जो मा माझ्यात आत्मविश्वास निर्माण केलास ना, मी आज शहरात न घाबरता बिनधास्त राहते, काम करते, ते फक्त तुझ्यामुळे. खूप आत्मविश्वास होता तुझ्यात, तोच तू समोरच्या व्यक्तीत निर्माण करायची. कोणी दुःखात असेल, शांत असेल तर त्याला कसं हसवायचं आणि बोलत बोलतं करायचं हे कौशल्य तुझ्यात होतं. म्हणून तू सगळ्यांना आवडायची. मला खूप अभिमान होता तू माझी मैत्रीण होतीस. खरंच मला प्रश्न पडायचा, इतकी चांगली व्यक्ती तू असू शकते का? हो, तू नेहमी दुसऱ्यांची काळजी घ्यायची. दुसऱ्यांना समजून घ्यायची, पण कधी स्वतःचं प्रॉब्लेम कळू द्यायची नाही. खरंच गं, किती हुशार आणि समजूतदार होतीस तू. तुला आठवतंय आपण किती पुस्तकं वाचायचो, मग कोणी कोणतं पुस्तक वाचलं ते थोडक्यात सांगायचं. गोष्टीसारखं. किती स्पर्धा असायची आपल्यात, पुस्तकं किती वाचून होतात ते बघण्यासाठी. आपला कामात वेळ कधी अन कुठे जायचा कळतच नव्हतं. सकाळी आल्याचा चहा घेतल्याशिवाय आपला दिवस सुरू व्हायचा नाही आणि कॉफी घेतल्याशिवाय दिवस संपत नसे.
आपल्या मैत्रिणींमध्ये कोणी म्हटलं मला भूक नाहीये, मी आज जेवत नाही, तर तू म्हणायची मी पण नाही जेवत. तू उपाशी राहू नये म्हणून. भूक नसणारी मैत्रीण पण जेवण करायची. हे फक्त तुलाच जमायचं. कोणी उपाशी राहू नये म्हणून तू ही युक्ती करायची. मी कधी बाहेर गेले किंवा कामात असले तर किती कॉल करायची. मग काय मला यावंच लागायचं वेळेवर जेवायला. मला अभ्यास करायला सांगायची अन स्वतः माझं काम करायची. एकदा माझ्या हाताला कापलं होतं तर तू मला कुठल्याच कामाला हात लावायचा नाही अशी सक्त ताकीद दिली होती. अन सगळं काम तू करायची. खरंच तू प्रत्येकाची किती काळजी करायची. परीक्षा जवळ आली की तू आत्मविश्वास द्यायचीस, अभ्यास कर, नक्की पास होशील. असं सांगायची. त्यामुळे मी काम करून प्रत्येक परीक्षा पास व्हायचे. खूप मस्त दिवस होते ते. आपण सर्व मैत्रिणी किती धमाल करायचो. आपण सगळ्या मिळून बाहेर फिरायला जाणे, हॉटेलात जाणे, गार्डनला जाणे याला काय स्पेशल दिवसाची गरज नसे. मनात आलं की निघालो. एखादा सण असो किंवा कार्यक्रम असो, आमची तयारी कशी करायची हे लगेच सगळे मिळून ठरवायचो. गणपती आणि नवरात्र उत्सव तर प्लॅनिंग आधीच करून ठेवायचो. सगळं आयुष्य कसं छान चाललं होतं. पण तू अचानक एक्झिट घेतलीस यार. मला तेच तुझं आवडलं नाही. का असं आम्हाला सोडून अचानक निघून गेलीस तेच समजलं नाही. माझी तर तू खूप जवळची मैत्रीण होतीस, पण तुझं अचानक जाणं मनाला खूप लागलं. सगळ्यांना इतकं छान हसवणारी, सगळ्यांची काळजी घेणारी, सगळ्यांना जीव लावणारी मैत्रीण अशी अचानक अर्ध्यावर साथ सोडून जाशील असं वाटलं नव्हतं.
आपली एवढी मैत्री होती की मी चार दिवस सुट्टीला गावी गेले की तुला करमत नव्हतं म्हणून तू सारखी मला कॉल, मेसेज करायची आणि आता काहीच नाही. कधीच खोटं बोलत नव्हतीस तू मला. एक तास पण न बोलता राहू न शकणारी तू आज सगळ्यांपासून खूप दूर निघून गेलीस, तेही न सांगता. चिटिंग केलीस तू. तुला माहीत आहे मी खूप मिस करते तुला. सगळे खूप तुझी आठवण काढतात. कधी कधी तुझी खूप आठवण येते. तुझी कमी मला जाणवते पण काय करू? तुझ्या गोड आठवणींनी मनाला सावरते. तुला नव्हतं आवडत मी दुःखी असलेलं, म्हणून जगते आनंदात. तुझी आठवण म्हणून पुस्तक वाचते पण ए काय वाचलं, स्टोरी सांग ना असं म्हणणारं कुणी नाही. तुझ्यासारखी मैत्रीण शोधून पण सापडणार नाही. खरंच तुझी जागा कोणी घेऊ शकत नाही. Miss you friend. शेवटी म्हणतात ना, गेले ते दिवस. राहिल्या त्या आठवणी. चला तर मग ही कथा कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.